नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. धुळे जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीची मासिक सभेत 1 ते 36 विषय मंजूर. खेळीमेळी वातावरणात संपन्न. खेळा येथील रमाई आवास योजना 17-18 आणि 18-19 या वर्षाचा निधी झाला मंजूर. आभार मानले, दिले निवेदन. शिवसेना धुळे महानगरच्या वतीने मतदार नावनोंदणी अभियान दिनांक 13 ते 15 ऑगस्टपर्यंत राबविणार, झाले उद्घाटन. धुळे जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीची मासिक सभा दुपारी 2 वाजता कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित करण्यात आली होती. यावेळी राष्ट्रवादीचे विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे व गिरासे व आणि सदस्य यावेळी उपस्थित होते. जीपी अध्यक्ष तुषार रंधे, मुख्य कार्यकारी अधिकारी वानवंती सी, कुसुमताई निकम उपाध्यक्ष यांच्या समोर 1 ते 36 विषय मंजूर करण्यात आले. मागच्या सभेचे इतिवृत्त वाचून कायम केले. विरोधी पक्षनेता पोपटराव सोनवणे व गिरासे यांनी बऱ्याच निधी व चुकीचे कामेसाठी विरोध दर्शविला. जीपी अध्यक्ष तुषार रंधे व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दखल घेऊन दुरुस्ती करू असेही आश्वासन दिले. खेळीमेळीच्या वातावरणात आजची सभा संपन्न झाली.
जिल्ह्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांना बियाणे पैसे नाही, जवळपास पेरणी झालेली आहे आणि विद्यार्थी घरी त्रास देत आहे. आणि आपल्याला या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांच्या रूपाने नवीन एक निर्माण करायचे आहेत का? आणि मग फीसाठी देत नाही म्हणजे काय? मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. अनेक तक्रारीची दखल घेतली जात नाही. एक तर ते शाळा बंद केल्या पाहिजे, त्यांचं दाखले दिले पाहिजे ना. शासनाचे निर्देश आहेत, शाळा सुरू होती, फी 15% कमी केली तेव्हाचा विषय वेगळा, पण जे विद्यार्थी शाळा उघडल्या नाहीत वर्षभर, त्यांनी शिक्षणच घेतलं नाही, तर त्यांचे दाखले ते अडवण्याचं कारण काय?
कोण पर्टिक्युलर सांगा नाही काय शाळेत?
दिलं त्याच्याकडे तक्रार, कलेक्टर साहेबांकडे तक्रार, आमच्या शिक्षण समितीमध्ये पण विषय झाला.
कुठला विषय आहे?
मसाळा आहे, या सगळ्या गावामध्ये शिक्षकांची आवश्यकता असताना, कारण ज्या ज्या वेळी येतात ते काहीतरी कॉम्प्युटर बंद करून ठेवतात आणि तिथं लोक जात नाही. कशासाठी जात नाही? म्हणून पहिल्यांदा आज याच्या पुढे नियुक्ती देताना रिक्त जिथं जागा आहे पहिल्यांदा त्या माळमाथ्या भागातल्या सर्व शाळांचा विचार झाला पाहिजे. इथं पटसंख्या मोठ्या प्रमाणावर आहे, तर ते करावी आणि याचा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. ग्रामीण भागामध्ये रोजगार पण निर्माण होणार आहे. शेतकऱ्याला दोन पैसे म्हणजे जी कपाशी 30% मावचार बघून घेतात तिचे 40 ते 45% हे निघतं. म्हणजे शेतकऱ्याला 7,000 ते 10,000 पर्यंत त्याला स्वतःचा माल प्रक्रिया करून त्याच्यामध्ये उत्पादन करता येईल. अशा प्रकारच्या योजना असताना या जिल्हा परिषदमध्ये आपण अध्यक्ष महाराज आपण ही योजना खऱ्या अर्थाने आणली पाहिजे, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कापसाचं क्षेत्र आहे आणि याचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे आणि कृषी खात्याला या कामाला लावलं पाहिजे.
कारवाई केली ही गोष्ट इथं मांडली पाहिजे होती. आपण कोणाला तरी पाठीशी घालण्यासाठी अशा प्रकारचं काम करता असा माझा डायरेक्ट आरोप आहे.
आणि त्याचं लॅब टेस्टिंग पण केलेलं, आपल्याकडे रिपोर्ट पण आहे त्याचे, अहवाल.
तो पडून राहिल्यामुळे सडला ना तो.
हा, नाही, हो, नाही म्हणून
मी तुम्हाला पहिल्यांदाच प्रश्न विचारतो ना, न वाटल्यामुळे तो सडला असं म्हणतो मी.
हो, याच्यासाठीच आम्ही कारवाई प्रस्तावित करतोय, संबंधित जबाबदार त्याच्यावर.
अहो साहेब, बागुल साहेब, आम्ही आरोप करतोय म्हणजे काय, जे वृत्तपत्रात छापून आले, लोकांनी दाखवलं, त्यांनी पाहिलं म्हणून सांगतोय. दुसरी गोष्ट, तुम्ही वृत्तपत्राच्या बातम्या आल्यानंतर अहवाल पाठवणार का? तुम्हाला माहिती आहे का, तुमचं काम नाही काय आहे की कोणत्या राशीती आपल्या तालुक्याच्या प्रकल्पामध्ये किती हा शिल्लक आहे, कधी आला आहे, तो वाटप केला गेला किंवा नाही, का वाटप केला नाही, याचं हे विचारण्याचं काम तुमचं आहे का आमचं आहे?
सन्माननीय सदस्यांना मी हे करू इच्छितो, 8 दिवसात सादर करतो मी.
देणार आहे ते सांगा. 8 दिवस म्हणजे काय, तारीख सांगा.
तारीख 13 तारीख, 20 तारखेपर्यंत.
मग आज तारीख आहे 13 तारीख आहे, 8 दिवस 21 तारीख, 20 तारखेपर्यंत.
आम्हाला जनरल बोर्ड मध्ये आला, त्याला काय आवाज चालेल का? तुम्हाला काय गाडी आहे तुमच्याकडे सरकारी, फिरायला काय वेळ लागतो, याची यंत्रणा आहे सर्व.
चला ठीक आहे.
तर बऱ्याच तक्रारी केल्या, सभागृहात त्याची चर्चा केली, परंतु जे झालं ते झालं शेवटी. त्याच्याने किती बदनामी झाली, पूर्ण महाराष्ट्रात शिक्षणाची बदनामी झाली. मॅडम, त्यांच्यावर तुम्ही काही कारवाई केली नाही, परंतु मला कोणतरी एक आपला कर्मचारी वाटतं प्रशांत कुलकर्णी म्हणून, त्यांनी तक्रार दिली म्हणून बुवा त्यांना निलंबित केलं, मी असं मला समजलेलं आहे. आपलं काय मत याच्यावर?
नाही नाही नाही, असं काही नाही.
भाऊ, मग त्याला निलंबित काय केलं त्यांना?
त्याचं दुसरं रिझन आहे, भरपूर कारण. मीच स्वतः त्याची कंप्लेंट केलेली, त्या कुलकर्णीची मीच कंप्लेंट केली होती.
कारवाई केली नाही, शेवटी त्यांच्यावर करप्शन झालं. आपल्याला आयुक्त कार्यालयामार्फत मॅडम 19 तारखेला म्हणजे आपल्याकडे 26 जुलैला एक पत्र सुद्धा आलेलं होतं, आपण समिती गठीत करून आणि एक अधिकारी मार्फत आपण चूक शिकायला आपल्याला असा आदेश सुद्धा आलेला होता मॅडम. माझ्या संस्थेत बोगस काम झालं मॅडम. मग कशासाठी बा पंचायत समितीला लोकांना बोलवतात असं?
शिंदखेडा पंचायत
हो येतो, फक्त शिंदखेडा
चौकशी करून घ्या, खात्री करा.
चौकशी करून घ्या
नसेल तर मॅडम पुन्हा आदेश देऊन टाका, ते आपल्या पद्धत आहे त्याप्रमाणे.
परवा द्या आरोग्यामधून काढला नाही, कुठल्याच प्रकारचा कर्मचारी पेसामधून ज्या दिवशी बदलीचा कॅम्प झाला पहिल्यांदा ठरवलं की पेसा तालुक्यातून कुठलाही प्रकारचा कर्मचारी बाहेर काढायचा नाही, पेसामध्ये जायला तयार होत नाही, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे.
भाऊ नाही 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 नाही, विषय वेगळा आहे.
ऑनलाईन पद्धतीने होते. आणि दुसरं, आपल्या स्तरावरून जेव्हा त्यांच्या बदली किंवा आंतरजिल्हा बदलीतून येतात त्यांचं आपण काउन्सिलिंग आपण घेतो, नंबर 1. दुसरा, पटसंख्या विचार करून तिथला एक्झिस्टिंग शिक्षक किती आहे ते पाहून आपण टाकतो. तुमच्या गावात काय इश्यू असेल तर मला सांगा, शिक्षण अधिकारी माध्यमातून कोणाला आपण प्रशासकीय दृष्टीने बदली करता येईल तर will see.
लातूरच्या बदली रेग्युलरमध्ये, विनंती बदलीमध्ये त्यांना बदलून घेतलं. आणि दुसरा कुलकर्णीच्या होते आणि शिक्षण अधिकारीच्या अर्ज अहवालानुसार आपण रद्द केलं होते, सॉरी, त्यांच्या निलंबन केलं होते.
त्यांना कामावर पण घेतलं ना, निलंबन केलं, कामावर पण घेतलं ना आपण.
हां, कामावर पण घेतले. येस, दुसऱ्या ठिकाणी जाऊन तेच तक्रार
हो ना, मग.
तिथं इथं काम करते, तिथं करणार नाही असं होईल.
येईल. आणि आपण कॉन्ट्रॅक्च्युअलचे आता आपण 10 जण घेतो, तिथे मी तुमच्या मधून घेतो आपण आता.
आता झालं फायनल झालं नाही डॉक्टर साहेब, झालं का फायनल?
संतोष, आता झालं ना ते यादी?
आजच्या बातमीपत्र येथेच संपले.